पहिल्यांदा मी जे निष्पाप पर्यटक पहलगाममध्ये गेले होते आणि त्या हल्ल्यामध्ये भाडिया हल्ला त्यांच्यावरती झाला. अतिरेक्यांना धर्म आणि जात नाही, पण मुद्दाम तिथं त्यांची जात विचारून त्यांच्यावरती हल्ला केला, निष्पाप लोकांची हत्या केली. ह्याच्या मागं आंतरराष्ट्रीय पाकिस्तान, भारत ह्यांच्या जे वैरत्व आहे आणि पाकिस्ताननी हा केलेला तो हल्ला आहे. आज ह्या निष्पाप लोकांना मी प्रथमतः श्रद्धांजली वाहतो, त्यांच्या आत्म्याला शांती लागावी. वास्तविक पाहता आता वस्तुस्थितीवरती बोलल्यावरती, योग्य अयोग्य गोष्टीवरती बोलल्यानंतर कुणाला तरी समाधान वाटेल, कुणाला तरी त्याचं वाईट वाटेल. मला या ठिकाणी प्रामाणिकपणाने सांगायचे की रस्ता वाहतुकीसाठी असतो, व्यवसायासाठी नाही. व्यवसायाच्या जागा वेगळ्या आहेत, वाहतुकीची जागा वेगळी आहे. आणि माझ्यावर कडं सुद्धा अनेक लोकांनी तक्रारी केल्या की भाऊ त्या ठिकाणी भाजी विक्रेते असतील, फळं विक्रेते असतील, ते त्या ठिकाणी बसलेत आणि त्याच्यामध्ये जे ग्राहक आहेत, खरेदी करतात, ते रस्त्यावरती मोटरसायकल असेल, वाहन असेल, पार्किंगची जागा नसल्यामुळं ते तिथं लावल्या जातं. छोटे मोठे ॲक्सिडेंट होतात, लोकांना त्रास होतो. आमचं आराध्य दैवत, ग्रामदैवत कमला भवानी आहे. तिच्या दर्शनाला जाणारे जे भक्त आहेत, आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांना सुद्धा खूप त्रास होतो. वास्तविक ही व्यवसायाची जागा नाही आहे. आणि त्याच्यावरती सुनील बापू असतील किंवा महेश चिवटे असतील, मला या दोघांना सांगायचं की महेश चिवटेचाही मुद्दा मान्य. उद्या हे म्हणायला बसलेत की जयवंतरावरती हे झाल्यामुळं महेश परवा बोला म्हणून जयवंतराव त्याच्या बाजूने, म्हणजे कुठल्या गोष्टीला कुठला रंग मारायचा आणि कुठला ब्रश वापरायचा ह्या तालुक्यामध्ये काय ह्या गोष्टी नाही. सुनील बापू हे आमचे नातेवाईक आहेत, सोयरे आहेत, यंग पोरगा आहे, चांगला पोरगा आहे, समाजसेवेबद्दल त्याच्याबद्दल हे आहे. पण मला वाटतं की बापूच्या स्वभावाचा, सायकॉलॉजीचा काही लोक गैरफायदा घेत आहेत.
त्यांनी त्यांची एनर्जी, त्यांची शक्ती, शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत, स्वच्छतेचा आहे, आरोग्याचा आहे, रस्त्याचा आहे, पाण्याचा आहे, विजेचा आहे, त्याच्यामध्ये त्यांनी भाग घ्यावा आणि त्यांच्या नेतृत्वाला त्यांनी स्वतः उजाळा द्यावा. त्यांचे बंधू आमचे संजय सावंत, मला वाटतं 3-4 टर्म त्यांच्या नगरसेवक म्हणून झाल्यात आणि बांधकाम खात्याचे सभापती पण आहे. त्या माणसाच्या बाबतीत सगळीकडे ही चर्चा की शांत स्वभावाचा, जनतेच्या अडीअडचणी जाणून घेणं आणि त्यांच्या काळामध्ये संजय सावंतनी मला वाटतं तिथल्या त्या ठिकाणी मला वाटतं 4-5 कोटीच्या पुढं म्हणलं तरी निधी वापरलाय, विकास केलाय. आणि मला वाटतं सुनील बापूचे ते सख्खे भाऊ आहेत, ते बापूंनी सुद्धा त्या पद्धतीने निर्णय घ्यावा. बऱ्याच राजकारणामधल्या काही गोष्टी असल्यानंतर सुनील बापू माझ्याकडे येऊन सुद्धा बऱ्याच वेळा विचार विनिमय करून माझ्या विचाराबरोबर ती त्यांनी तुम्हाला सांगतो सहमत होऊन पुढं वाटचाल बी केली. पण आता हा का निर्णय घेतला हे म्हणणं जरा मला गमतीशीर वाटते त्यांच्या बाबतीत. पण त्यांनी आता भविष्यामध्ये अनेक क्षेत्र आहेत की ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो तुम्ही लोकांना न्याय देऊ शकता, लोकांच्या अडीअडचणी सोडवू शकता, लोकांच्या समस्येवरती तुम्ही निश्चितपणाने सुलोचन काढू शकता. अशा पद्धतीमध्ये तुम्ही सहभाग घ्यावा. बापू हा चांगला एक युवक कार्यकर्ता आहे. एक जुनी म्हण होती, द्राक्षाचं येल आणि लिंबाच्या झाडावर गेलाय, तसं आज बापूंनी करू नये, कारण त्यांनाही वारसा आहे. त्यांचे आजोबा एक चांगले मोठे व्यापारी होते आणि समाजकारक बी होते, असं आबांचं नाव आहे. त्यांचे चुलते सुभाष अण्णा हेही तुम्हाला सांगतो हमालांचे, गोरगरिबांचे प्रश्न मिटवणारे होते. पण चुकीच्या मार्गाने त्यांनी कधी आवाज उठवला नाही. राजकारणामध्ये विचारामध्ये त्यांच्या आमच्या थोडीशी विभिन्नता व्हायची, पण जिथं लोकांच्या हिताचं काम आहे आणि जिथं लोकांना न्याय द्यायचं काम आहे त्यावेळेस ते माझ्याबरोबर असायचे आणि मी त्यांच्याबरोबर असायचो. थोडंसं बापू अनुभवाने कमी असल्यामुळं त्यांच्या ह्या गोष्टीचा वापर काही मंडळी करून घेत असतील तर त्यांना मी बोलून घेणार आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहे की रस्ता हा वाहतुकीसाठी असतो, व्यवसायासाठी नसतो. आणि ह्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही गोष्टी प्रशासनाच्याही चुकीच्या आहेत. 5 वर्ष झालं नगरपालिकेचं इलेक्शन नाही आहे. मला वाटतं 2-2.5 कोटी रुपयाची इथं भाजी मंडई नवीन तयार झालेली, तिथं भरपूर जागा आहे. शेवट भाजी असेल, अन्नधान्य असेल, ह्या जीवन आवश्यक गोष्टी आहेत. त्या घेण्यासाठी ग्राहक जिथं त्या मिळतात तिथं जातात. पण सगळ्यांनी आता मिळून, नारायण आबा आम्ही मिळून कलेक्टर साहेबांना सांगू की बाबा ठीक आहे, नवीन बॉडी ज्यावेळेस अस्तित्वात येईल तेव्हा येईल, तोपर्यंत तुमच्या अधिकारामध्ये त्या मंडईचं उद्घाटन करून व्यावसायिकांनाही न्याय द्या आणि रस्त्यावरती जाणाऱ्या आमच्या सर्वसामान्य पब्लिकलाही न्याय द्या आणि हे सगळं ओपन करा. आणि हे मोर्चे एक दुसऱ्यावरती टीका टिपण्या ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. महेशने बी आता त्याने मी त्याची बाईट ऐकली, त्यांनी बाईट देताना सांगितलं की बाबा हे चुकीचं आणि खरंच चुकीचंच आहे. 4-2 लोकांनी तिथं काय केलं, आता महेशने त्यांच्या कामातला उजाळा दिला, हो आम्ही वर्गणी करून काय लोकांची सेवा करत नाही, हे रास्त आहे. आज करमाळा तालुक्यामध्ये जर मला वाटतं महेशचे बंधू मंगेशने मुंबईमध्ये काम करत असताना ह्या तालुक्याकडे सुद्धा तेवढ्याच जिव्हाळ्यांनी पाहिलं, ब्लड बँक काढली, डायलिसिस सेंटर काढलं, मला वाटतं काही मोफत औषधं, चष्मे, अमकं तमकं, आरोग्य शिबिरं त्यांनी भरवली, 5-50 लाख रुपयाचे काय काय सुविधा केल्या. मधल्या काळामध्ये देवीच्या रस्त्यामध्ये ते खाली देवीचं मंदिर आहे, वास्तविक ते काढायला पाहिजे होतं रस्त्यातनं, आणि त्याच्यामुळं बरेचसे ॲक्सिडेंट होतात. वर देवीच्या माळावर सुद्धा एक मोठा चौतारा करायचा होता की यात्रेच्या वेळेस, पण राजकारण आलं, तुझा माझा आला आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो ह्या सगळ्या गोष्टी ठप्प झाल्या. राजकारणामध्ये माझा जय म्हणणाऱ्या 4 माणसाला ज्यावेळेस आम्ही हे देतो, संरक्षण देतो किंवा त्यांना पाठीशी घालतो, त्यावेळेस हा विचार केला पाहिजे की त्याच्या मागं 5,000 लोकांचं आम्ही नुकसान करतोय, त्यांची गैरसोय करतोय, त्यांना तुम्हाला सांगतो विकासापासून वंचित ठेवतो. हे राज्यकर्त्यांनी भान ठेवणं गरजेचं आहे. जे लोकांना हवंय तेच दिलं पाहिजे आणि आपल्या लोकांना आपण समजून सांगितलं पाहिजे. आज त्यांनी ते मला वाटतं ज्याला हात नाही पाय नाही आहेत, अपंग आहेत, त्यांना सुद्धा कृत्रिम हातपाय देण्याबद्दल सुद्धा त्यांनी ते मला वाटतं त्या दिवशी भाषणात बोलले ते की आम्ही ते आणतोय. मला वाटतं त्या
जयपूर फूट
त्यांच्या वडिलांच्या वाढदिवसाच्या 85व्या वाढदिवसाच्या काळामध्ये मीही गेलो होतो तिथे. राजकारणामध्ये विचाराचे मतभेद असू द्या, पण ज्यावेळेस जनसामान्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो, त्यांच्या हिताचा प्रश्न असतो, त्यावेळेस राजकारण बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र आलं तर भविष्यामध्ये जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात हा तालुका एक नंबरला जाईल आणि लोक ह्याचा आदर्श घेतील. नाही, मुळामध्ये हा विरोधासाठी विरोध करण्याचा हा प्रकार आहे. मुळामध्ये एक सुंदर असं तिथं शिल्प तयार झालं आणि त्या शिल्पातनं ज्या त्या रस्त्याला बरीचशी ग्रामीण भागातली लोकं असतील किंवा आमच्या कमला भवानीला जाणारे भक्त असतील, तर जाताना त्याच्याकडे दृष्टी टाकल्यानंतर अनेक उत्साह वाढतो, थोडंसं मनामध्ये अनेक श्रद्धा निर्माण होती आणि ते छान वाटतं, असं काही वाईट नाही. आणि मला वाटतं ते वाहतुकीला किंवा कशाला अडथळा निर्माण व्हायचं कारण नाही आहे आणि ते काही बेकायदेशीर झालं नाही आहे. बेकायदेशीर जर झालं असतं तर नामदार वगैरे त्या उद्घाटनाला आले नसते आणि ते त्यांनी मला वाटतं स्वखर्चातनं केलेले, रस्ता सोडून केलेले. तर त्याच्यावरती काहीतरी हे चुकीचं बोलत असतील किंवा नाव काढून टाका किंवा काय करून टाका, तर हा बालिशपणा आहे.
भाऊ, जशा प्रकारे आता तुळशी वृंदावनाचा विषय झाला आपण सांगितलं, परंतु तुळशी वृंदावन हे दक्षिणमुखी आहे आणि ते दक्षिणमुखी असल्यामुळे कुठेतरी करमाळा तालुक्यावर मोठं संकट येण्याचे जर आलं म्हणजे येऊ शकतं आणि ते तशा प्रकार जर झाला तर त्याला जबाबदार कोण, अशा प्रकारे सुद्धा मुख्याधिकाऱ्यांकडे तिथे उपस्थित लोकांमधून विचारणा झाली किंवा तशा प्रकारे त्यांच्यापुढे प्रश्न उपस्थित केले गेलेले आहे.
आता कुणी विचारलं मला माहीत नाही. साधारण मला वाटतं तो ज्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे काय तो ज्योतिषाचार्य असला पाहिजे किंवा शंकराचार्यासारखा तो हे असेल. ही अशी भंपक माणसं आहेत. आदिनाथ महाराजामध्ये तुम्हाला माहिती का, दक्षिणमुखी देवस्थान सगळ्यात जागृत असतं. आमच्या किल्ल्यामध्ये शनी मारुतीचं मंदिर आहे, ते दक्षिणमुखी. आदिनाथ महाराजांच्या इथे एक मारुतीचं मंदिर आहे, ते दक्षिणमुखी. कित्येक ठिकाणी दक्षिणमुखी देवस्थान असतात काय. आणि त्यांनी जरी सांगितलं की शहरावरती काय येईल म्हणले, ते संकट येईल म्हणले, मग मला वाटतं सूचकतेनेच मंगेशच्या लक्षात आलं की ते दक्षिणमुखी होते म्हणून त्यांनी शहराच्या बाहेर केले ते.
संकट
तर त्याच्यामुळे म्हणून तुम्ही काही काळजी करू नका त्याची. आणि जे म्हणले असतील ते शहरात राहतात का ग्रामीणला राहतात?
ग्रामीणच राहतात.
ग्रामीणलाच राहतात ना, मग त्यांनी शहराची काळजी करू नये. ते मला वाटतं अतिक्रमणातलेच असले पाहिजे. ते भाडोत्री लोक आहेत.
म्हणजे चुकीच्या पद्धतीने काही टीका तुमच्यावर केली गेली आहे.
नाही नाही, ते लिहू द्या. शेवट त्यांचा जन्म चुकीचा आहे. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना जन्म देताना चुकीचं दिलेलं आहे काय. त्याच्यामध्ये जर एवढी हिंमत असली असती तर त्या पोस्टवर त्यांनी त्याचं नाव लिहिलं असतं. पण ज्यांनी नावच दिलं नाही म्हणजे हे ज्याला आपण थोडक्यात मी जरा शिरवळ भाषेत म्हणतो की बिनबापाची. काय ह्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं की बाबा अशुद्ध बीज आहे आमकं, मी वाचलं ते. अशा टीका टिप्पणीला मी मागच तुम्हाला सांगितलं, मी टिकाव धरणार आहे. लोकांनी साधू संताला सोडलं नाही, महात्म्यांना सोडलं नाही, प्रभू रामचंद्राला सोडलं नाही. समाजामध्ये ही अशी लोकं असल्याशिवाय आमच्याही नावाला उजाळा मिळत नाही आणि आमचंही आम्हाला कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी संधी मिळत नाही. अशी भाड्य माणसं पाहिजेत. जशी आता ही काल काश्मीरला भाडी हल्ला करणारी आली होती, तसा हा पैसे घेऊन जगणारा माणूस आहे. हे ज्या संजय शिंदे यांचे 10-5 रुपये दारूला ह्याला त्याला देतो, ह्याला स्वतःचा प्रपंच चालवता आला नाही. बापदादाचं दुकान होतं, बंद पडलं, हा रस्त्याला भीक मागतो. काय अनेक पेपरमध्ये वर्तमानपत्रामध्ये पूर्वी ह्यांच्याकडं ही होती, त्यातनं ह्यांना हाकलून दिलं होतं. हा पूर्वी डिगाबागलाकडे असताना केसरीमधनं माझ्यावर टीका केली होती. केसरीला मी नोटीस दिल्यानंतर केसरीने ह्याच्या डोंगरावर लात मारली आणि पेपरला जाहीर माझी त्यांनी दिलगिरी व्यक्त केली होती. विवेक शून्य काय असं म्हणलं तर काय ते चुकीचं नाही. आणि निशे की बात खिशे में, तो बिचारा पोटासाठी निशेसाठी गरळ टाकतो. काय मुळामध्ये माझं बी शुद्ध आहे का अशुद्ध आहे हे तालुक्याला माहिती आहे. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, स्वातंत्र्याच्या चळवळ्यात त्यांनी स्वतःला सिद्ध करून ह्या तालुक्याचे आमदार झाले. संगोबासारखी पाण्याची स्कीम असेल, उजनीसारखं धरण असेल, तुम्हाला सांगतो मांगीसारखं असेल, ह्या तालुक्यामध्ये स्टँड, कुटीर रुग्णालय, शिक्षण संस्था अशा अनेक काढल्या. तुझ्या बापाने काय केल्या? ह्याचा बाप तुम्हाला सांगतो नगरपालिकेमध्ये घरपट्टीच्या पट्ट्या वाटत होता, त्यात भ्रष्टाचार केलं म्हणून त्याला हाकलून दिलं. कैलासवासी नामदेवराव जगतापानेच भांडवल देऊन. तुम्हाला देवीला भक्तांनी वाहिलेल्या साड्या पुरल्या नाहीत, तिथली कपाटं पुरली नाहीत, तिथले पंखे पुरले नाहीत आणि तुम्ही हे सगळं विकल्यानंतर आज तुमच्या हातात आईनी परडी दिली आणि त्या परडीवरती हे जागतात. आमच्या बीजाचं कशाला सांगतो तुला? आमच्या बीजाची तू किती वेळा मागणी केली, पण आम्हीच तुला सांगितलं की तुझं रान माचाडाचं आहे, खरपाडाचं आहे, काय बरडाचं आहे, म्हणून आम्ही बी ह्याच्या रानात टाकलं नाही. आमचं बी नेहमी मळशीला उगवतं आणि ह्या धनुर्याच्या पैदाशी तालुक्यामध्ये बऱ्याच आहेत. असंच मला वाटतं एक विटला आहे, ते टाकतं ढेरे, सूरज ढेरे, तो एक कामालाच आहे, त्याला 3 एकर जमीन आहे, त्याची खायची मारामार आहे. त्याचं नाव सूरज ढेरे म्हणून मला कोणीतरी सांगितलं, मलाही माहीत नाही. अनेक जणांनी ह्यांच्या घरामध्ये बल्ब लावल्यानंतर तुम्हाला सांगतो ह्या सूर्याचा जन्म झाला आहे.
काय ही असल्या लोकांना मी मोजत नाही आणि ह्यांनी माझ्याबद्दल बोंबललंच पाहिजे. आणि उद्या जरी ह्यांनी बंद केलं तर मी ह्यांची सोय करील, ह्यांची पूर्तता देईल. लेखाओ बोंबला. तुम्हाला सांगतो, कैलासवासी नामदेवराव जगतापांना आचार्य अत्रे म्हणले होते की नामदेवराव, मी तुमच्याबद्दल एवढं लिहितोय, तुम्हाला राग येत नाही का विधान भवनात? त्यावेळेस साहेबांनी आचार्य अत्र्यांचा त्या ठिकाणी हात जोडून त्यांनी सांगितलं की ह्या नामदेवरावला कुणी ओळखलं असतं, तुमच्यामुळं अत्रे मला अख्खा महाराष्ट्र ओळखतोय. त्याच्यामुळे ह्या असल्याने भुकलंच पाहिजे आमच्याबद्दल. जर 140 कोटी रुपये जर शासनाने दिले असेल तर त्याचा त्यांनी विनियोग करावा. त्यांच्या वडिलांनी आमच्याबरोबर ती सुरुवातीपासून राजकारण केले. <clears throat> ऊस उत्पादकाचे पैसे देणं, कामगारांचे पैसे देणं हा शासनाचा ज्यावेळेस तुम्हाला मदत होती त्यावेळेस हा नियम असतो. आणि ज्या लोकांनी तिथं कष्ट केलेत, काय म्हणजे कामगार हा काय श्रीमंत नाही आहे, त्याची मुलं बाळं, त्याचा प्रपंच, त्यांचे आई वडील, लग्न, दवाखाना, अमकं तमकं सगळ्या समस्याला तोंड देण्यासाठी तो तुमच्या तिथं कारखान्यात काम करतोय. तर पगारी त्यांनी सुद्धा ती सहानुभूती डोळ्यापुढं ठेवून केल्या पाहिजेत. असं काय मी त्यांना उपदेश करत नाही, तो त्यांचा मर्जीचा प्रश्न आहे. पण हा नियम आहे आणि करायस काय हरकत नाही आणि पुन्हा संस्था उभा करा, अशा माझ्याही त्यांना शुभेच्छा. विरोधासाठी विरोध करायचा आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो संघर्ष जास्त वाढवायचा. सुरुवातीपासून हा कारखाना कुणाकडे होता? बागलांकडेच होता. ह्या कारखान्याचं चांगलं वाईट काय करण्याचं पालकत्व ह्यांनी सगळं स्वीकारलेलं आहे. आणि उद्या समजा ह्या कारखान्याची अवस्था बघून त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो झालेली दुर्दशा बघून आपण तिथं जाऊन आपल्यावरती घेण्या देण्याचा त्या गोष्टीचा हे घेण्यापेक्षा आम्ही आपलं त्या विचाराने अलिप्त राहिलो.
भाऊ, आपण गेल्या काही दिवसांमध्ये करमाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी यांच्या करमाळा पोलिसांवर सुद्धा म्हणजे गंभीर असे आरोप केले होते की भ्रष्टाचारासंदर्भात किंवा इतर काही गोष्टींसंदर्भात. 1 मार्च रोजी, 1 मे रोजी आता एक आत्मदहनाचं आंदोलन आहे.
मी ऐकलं.
वरचा तो माणूस वाटतं वडगाव का पुनवरचं कुठले तरी आहे.
40 लाख, बरोबर. वडगाव. हां, पुन्हा हो, तिथला 40 लाख रुपयासंदर्भातलं काय सांग?
मी तर त्यावेळेस सांगितलं की त्यावेळेचा असणारा जो PI तो केस करायला गेलेल्या लोकांना सुद्धा पैशाची मागणी करायचा आणि जे आरोपी आहेत त्यांच्याकडे पैशाची मागणी करायचा. ज्यांच्यावर केस व्हायची त्यांनी जास्त दिले तर केस देणाराकडनं घेतली जात नव्हती. अशा पद्धतीने हे सगळं चाललं होतं. हे तर मी तर पूर्वीच बोललेलो आहे. आता ह्या तालुक्यामध्ये राज्यकर्त्यांमध्ये मेळ नाही किंवा अनेक पार्ट्या अनेक ह्या गोष्टीमुळं ह्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो जे समस्येत आहेत, जे अडचणीत आहेत त्यांना न्याय मिळत नाही. आता कित्येक तुम्हाला सांगतो संस्थेमध्ये घोटाळे झाले आहेत किंवा कुठं काय झालेले, मग तिथं संतांची त्या संस्थेला नावं दिली, देवाधिकाची नावं दिली आहेत, राष्ट्रपुरुषांची नावं दिली आहेत. पण संस्था जो चालवतोय तिथली तुम्हाला सांगतो संचालक मंडळ असेल, चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, तिथल्या चांगल्या आणि वाईट गोष्टीला ते जबाबदार आहेत. त्यांचं बिचाऱ्यांचं नाव दिलं म्हणून ते जबाबदार नाही. पण ते तुम्ही त्यावेळेस त्यांना माहीत नाही की आमचं नाव देताना तुम्ही हे चुकीचं वागता, असं हे नाही आहे. आणि हे रास्त आहे की त्याच्यामध्ये त्यांचा काहीच दोष नाही आहे, ते फक्त नाव आहे काय. म्हणून मी तुम्हाला सांगतो ना, साधू संतांची, देवाची, राष्ट्रीय पुरुषांची नावं दिली आणि त्या संस्था डुबल्या, भ्रष्टाचार झाला काय, ह्याचा अर्थ त्यांना कुणी जबाबदार धरू नये हे सुद्धा चुकीचं आहे असं मला वाटतं. आज नारायण आबा शासन दरबारी करमाळा तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून तिथं आहेत. शासनाकडं असेल, बँकेकडनं असेल, मोहिते पाटील त्यांच्याबरोबर ती त्यांचे समर्थक म्हणून त्यांच्या पाठीशी उभा आहेत. आणि मला असं वाटतं की माझी भूमिका मी पूर्वी स्पष्ट केली. आज आता ह्या दोन्ही इलेक्शनमध्ये ज्यावेळेस आबांनी यश मिळवलं, आम्ही त्यांच्या पाठीशी उभारलो आणि आम्ही आमची भूमिकाही स्पष्ट केली. आता हे आव्हान त्यांनी स्वीकारले, त्याच्यामुळं मला असं वाटतं की हा कारखाना कशा पद्धतीने चालेल, भाव किती देताल, उत्पादकाला न्याय कसा देताल, हा प्रश्न आपण नारायण आबाशीच विचारावा आणि त्यांच्याशी संवाद करावा. कारण भविष्यामध्ये नुसता कारखानाच नाही आहे, रेटेवाडी जलसिंचन उपसा आहे, रस्ते आहेत, वीज आहे आणि बऱ्याचशा अशा समस्या आहेत, रस्ते आहेत. या सगळ्या गोष्टींची मला वाटतं मतदारांची, जनतेची आबाकडनं अपेक्षा आहे.
त्या कितपत पूर्ण ते करतायत, ते आव्हान त्यांना हे पेलायचं आहे. आणि हे पेलत असताना मला असं वाटतं की आम्ही तुम्ही तर सहकार्य करू, त्यांना प्रोत्साहन देऊ, पण मला वाटतं आपणही त्यांच्याशी चर्चा करून घ्यावी आणि त्यांच्याकडनं खुलाशेवार ही माहिती घेऊन जनतेच्या पुढं द्यावी.